Local boys Sainath Shirgaon versus Kharamboli. हा चढाईपटू एक डाव्या साईडने, ज्याने मग एका चढाईमध्ये सात पॉईंट कमवले होता, तोच हा चढाईपटू सज्ज होतोय आणि सेंटरमध्ये मात्र आपला लांब लचक हात मारतोय आणि दावा करतोय मी पॉईंट मारलेला आहे. पंच मात्र दक्ष आहेत या पॉईंटसाठी आणि प्रामाणिकपणे जर्सी नंबर अकरा हात वरती करतोय, मी आउट आहे. त्याला प्रत्युत्तर पुनश्च जर्सी नंबर सतरा चढाईसाठी मात्र सज्ज होतोय. चारच्या डिफेन्समध्ये, चारच्या डिफेन्समध्ये गडी घेणे फार कठीण काम आहे आणि हे कठीण काम करणार की पॉईंट देणार. तिकडे मात्र थर्ड रेडसाठी Kharamboli वर्सेस शिरगाव, एकच पॉईंट. दक्ष पंच आहेत जिल्हा.
चला मित्रांनो, जय हनुमान क्रीडा मंडळ रासळ विरुद्ध वेताळेश्वर उसर आपण तयारीत राहा. दोन पुकार झालेले आहेत. अगदी काहीच वेळामध्ये आपल्यासाठी तिसरा पुकार दिला जाईल. त्यावेळेस मात्र आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. आयोजक कृपया आपण माईककडे संपर्क करा. पुढील सामना मैदान क्रमांक दोन करिता द्यायचा आहे. आपण माईककडे संपर्क करा, आयोजकांना विनंती असेल.
शेवटची दोन मिनिटं मैदान क्रमांक एक कमबॅक केलं मित्रांनो, सुंदर कमबॅक. आणि या ठिकाणी वन प्लस टू तीन पॉइंट मिळतायत अंदोशी संघाला. जर ते मगाशी सात पॉइंट गेले नसते तर या ठिकाणी चित्र मात्र वेगळं असतं.
एक्सप्रेस आहे या शहापूर संघाची. सहजासहजी माघार घेत जाणार नाही. वेळ देखील फार कमी असेल. तीन गुणांची आघाडी भेटणं ह्या अटीतटीच्या क्षणाला तितकंच सोपं नसेल, परंतु जर प्रयत्न चांगले असतील तर अंदोशी संघ या मैदानावर इतिहास रचू शकतो. परंतु इतिहास रचला जाईल का? इतिहास रचलाय खऱ्या अर्थाने आपण या दोन हजार चोवीस मध्ये तो खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या अथक प्रयत्नामधून आपण श्रीरामांच्या जन्मभूमीमध्ये खऱ्या अर्थाने श्रीरामांचं मंदिर उभारू शकलोय. खऱ्या अर्थाने ही एक इतिहासात्मक बाब आपल्यासाठी दोन हजार चोवीस ने देऊन गेली आहे.
शेवटचं एक मिनिट असताना एक बोनस मिळतोय. काय चलाकी आहे मित्रा, जबरदस्त कमबॅक. आणि आता फत्र गुणफलक दोन नी पाठीमागे आहे अंदोशी संघ. मग काय घडणार या मैदानामध्ये, कोण जिंकणार, मुरुड की अलिबाग, अलिबाग की मुरुड? सुंदर कमबॅक. पाटीलला माहिती आहे आपली भूमिका काय आहे. अतिशय बलाढ्य संघ आहे, अनुभव आहे आणि अनुभवाच्या जोरावरती लाईन टच करून मात्र मंत्रेश्वर.